हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार, सोमवार आहे आणि व्लॉग यायला खूप उशीर झाला आहे सोमवारचा. त्याला बरीच कारणं असतात, असो. पण सोमवार आहे आणि रविवारच्या दिवशी, आदल्या दिवशी आम्ही गेलो होतो ताईकडे, चेतनकडे, म्हणजे भावाकडे, तिकडं गेलेलो होतो. आणि शनिवारी आम्ही गेलो होतो डीमार्टला. तर डीमार्टला गेलो होतो आणि तिकडनं आल्यावर हा जो सामान आहे सगळा डीमार्टमधनं आणलेला, ग्रोसरी शॉपिंग, किराणा जे आहे तो होता तसाच टेबलवर, याच्यावर स्टूलवर वगैरे पडून होता. बॅग्स तशाच ठेवल्या होत्या, आवरलं वगैरे काही नव्हतं. कारण आलो तिकडनं, त्यानंतर मी बाहेर चालली गेली आणि ते तसंच राहिलं. तर आणि रविवारी सकाळी उठल्या उठल्या तिकडे ताईकडे गेलो, भावाकडे गेलो आणि रात्री उशिरानं आलो जेवण वगैरे करून. तर त्यामुळे परत रविवारीही ती जे होतं पिशव्या त्या तशाच होत्या. आज सकाळी त्या पिशव्या समोर दिसत होत्या आणि घरात जर एक्स्ट्रा सामान असं इकडे तिकडे ठेवलं तर खूप पसारा पसारा दिसतो आणि तसंच होत होतं. 3 बॅग्स होत्या आणि त्या इकडे तिकडे पडून होत्या, तर त्यामुळे जास्त पसारा वाटत होता. पटकन उठले आणि सगळ्यात पहिले जे आहे ते हे आवरायला घेतलं. जे रेग्युलर लागणारं नसतं मी ते या ट्रॉलीमध्ये ठेवून देते. जी ही बास्केट आहे त्यामध्ये ठेवते. जे कधीतरी लागणाऱ्या वस्तू असतात, फारशा अशा लागत नाही, जशी की काजू बदाम असले ते आपल्याला काही रोजचे लागत नाही आणि जर एक्स्ट्राचे वरती थोडेफार असले तर मग लगेच काही काढायची गरज पडत नाही, त्यामुळे मग ते असंच ठेवते. बेसन पीठ पण मी यावेळेला विकत आणलेलं होतं, दळवलं नव्हतं, तर तेही मी तसंच ठेवलं, कारण आधीचं थोडंसं शिल्लक होतं. तर जसं जसं लागतं तसं जे डब्यातला आधीचा सामान असतो ना तो संपला की ती बरणी तशीच परत पहिले धुवून घ्यायची आणि धुवून झालं की मग जो नवीन आणलेलं असतं त्यामध्ये भरायचं. तर म्हणून मग मी होतं ते तसंच ठेवलं आणि त्यानंतर बाकीचा जो सामान आहे तो ठेवून दिला. आणि एक्स्ट्रा जो स्नॅक्स वगैरे रोहितसाठी आणलेला असतो, त्याला टिफिनला द्यायला लागते. छोटा ब्रेक जो होतो ना त्यासाठी त्याला बराच असं स्नॅक्स वगैरे लागतो, ड्राय स्नॅक्स वगैरे, क्रीमची बिस्किट वगैरे थोडीफार आणते. म्हणजे 1 किंवा 2 बिस्किट मी त्याच्या छोट्या ब्रेकच्या याच्यामध्ये टाकून देत असते, म्हणजे त्यालाही बरं वाटतं. तर ते सगळं बरण्यांमध्ये भरून ठेवलं होतं, कारण सगळ्या बरण्या रिकाम्या होत्या ज्या छोट्या टिफिनसाठी मी आणते ते सगळं रिकामं होतं. कारण यावेळेला असं होतंय की एक महिना गॅप जातोय आणि मग किराणा करतोय. तर तसं असल्यामुळे मागच्या महिन्यात जे होतं ते काही आणलेलं नव्हतं. असंच त्याला रोल पोळी म्हणा, घरात यावेळेला मी पीनट बटर घरीच बनवलं तर तेही त्याला खूप आवडलेलं. बऱ्याच गोष्टी आहेत त्या घरीच बनवून मग देत होती. पण यावेळेला ठरवलं की ऑप्शन काहीतरी हवं, सकाळच्या वेळेला गडबड वगैरे व्हायला नको त्यावेळेला. तर डबे रिकामेच होते तर ते सलग लगेच भरून घेतलं आणि त्यामुळे घर जे आवरून झालेलं होतं, झाडून झालं होतं, अगेन परत पसारा झाला होता. कारण पिशव्या पिशव्या त्या सगळ्या ज्या होत्या त्या रिकाम्या झाल्यावर त्याचा पसारा जो होता तो झालेला होता. लगेच झाडून घेतलं कारण माझा आधीच झाडून पुसून वगैरे झालेलं होतं. आणि त्यानंतर मग किराणा भरायला घेतला होता, तर अगेन परत पसारा झाला असं. तर पसारा वगैरे तो आवरून घेतला आणि लगेच माझं एक फ्लिपकार्टचं जे होतं ते पार्सल येणार होतं. यावेळेला झालं आहे असे की अहोंना कुपन्स मिळालेत फ्लिपकार्टचे, तर ते कुठे यूज करायचे. तर बऱ्याचदा असं होतं ना, आपल्याला गोष्टी घ्यायच्या असतात जेव्हा आपण बाहेर वगैरे जात असतो. माझं तरी असं होतं, डीमार्ट वगैरे गेलो किंवा मॉलला गेलो तर अरे ही घ्यायला पाहिजे होतं आपण, असं होतं. आणि आपण ते स्पेशली असं काही घेत नाही, मी तरी नाही घेत. पण यावेळेला कुपन्स होते तर म्हटलं आहे तर त्याचा उपयोग असं ड्रेस वगैरे किंवा इतर गोष्टी घेण्यापेक्षा आपण ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्याच त्यामध्ये मागवूया. तर मागच्या वेळेला मी मागवलं होतं एअर फ्रायर आणि या वेळेला मागवलं आहे हँड ब्लेंडर. तर हे पण फार उपयोगात येतं, कारण कधी कधी असं होतं आपण सूप वगैरे बनवतो, सूप वगैरे बनवलं किंवा ज्यूस वगैरे काही बनवायचं असलं आणि पटकन असं ताक वगैरे म्हणा, कॉफी वगैरे म्हणा, त्यासाठी ना हँड ब्लेंडर पण फार उपयोगात येतं. तर म्हणून मग मी ते यावेळेला मागवलं होतं त्यामध्ये. आणि अजून एक वस्तू मागवली फ्लिपकार्टवरनं, एक नाही 2-3 मागवलेल्या आहेत, कारण त्याचा मी पुरेपूर वापर करून घेतलेला आहे. जे जे त्या कुपन्समध्ये बसेल ते ते सगळं मी ऑर्डर करून घेतलं होतं. तर रोनितसाठी खेळणीही मागवली आहेत 2. असं होणार नाही की घरात माझ्यासाठी किंवा घरासाठी काहीतरी वस्तू घेतली आणि त्यासाठी काही घेणार, त्याच्यासाठी काही घेणार नाही, असं तर काय होणार नाही. म्हणून मग त्याच्यासाठीही टॉईज वगैरे मागवले आहेत. तर ते आलं होतं हँड ब्लेंडर आणि चेक करून घेतलं यावेळेला. जसं ते आले तसं त्यांनाच आम्ही चेक करायला सांगितलं आणि व्हिडिओ वगैरे पण करून घेतला. जर डॅमेज असलं तर आपल्याकडे प्रूफ हवं, पण यावेळेला त्यांच्याकडनं घेताना चेक करून घेतलं तर काही प्रॉब्लेम आला नाही. मागच्या वेळेला ज्या वेळेला आलं त्यांनी आम्हाला कॉल करून सांगितलं होतं, फ्लिपकार्ट कस्टमर केअर जे असतात त्यांनी, की जी पण इलेक्ट्रॉनिक वस्तू येते ती तुम्ही पहिले चेक करायची आणि मगच घ्यायची.
कारण असतं की ते पाठवतात आणि मध्येच हे जे डिलेवरी बॉय वगैरे असतात त्यांनी जर प्रॉपर व्यवस्थित ठेवलं नाही, त्यांच्याकडनं डॅमेज झालं तर मग काय करणार, म्हणून मग ते प्रूफ म्हणून घेत असतात. तर ठीक आहे, म्हणून मग यावेळेला त्यांनी चेक करून दिलं. त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला. तर इथे स्वयंपाक करायला घेतला होता आणि मला आज बनवायच्या होत्या मिरच्या, ज्या की मी मागच्या वेळेस मंडईत गेली होती त्यावेळेला छान अशा भरपूर जाड अशा मिरच्या आणल्या होत्या, ज्या मला खूप आवडतात. मी दरवेळेस जर मला दिसल्या तर नेहमीच आणते. तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्लॉगमध्ये, मी असल्या तेव्हा नक्कीच त्या मिरच्या असतातच. आणि मला असं फार असं भरली मिरची वगैरे असं नाही, मिरचीची भजी येते ना ती खूप छान लागते, तर मी त्याच बनवत असते. पण यावेळेला आणि मी डीप फ्राय करत नाही, नेहमी तव्यावरच करायची. जरी त्या थोड्याशा ड्राय जरी झाल्या तरी चालतं, पण त्या तळलेल्या नसतं याचं समाधान असतं, म्हणून मग मी तव्यावरच करायची. पण यावेळेला एअर फ्रायर होतं तर म्हटलं चला यात करून बघूया. आणि यामध्ये ना ठेवायचं काय कळत नव्हतं आणि जी प्लेट त्यांनी दिलेली होती त्याच्या आतमधली त्याला होल होते. आणि हे जे बॅटर जे होतं ना माझ्याकडनं जरा पातळ झालं होतं, पातळ झालं होतं आणि नंतर त्यात बेसन पीठ घालायची इच्छाही नव्हती माझी नंतर, की खूप जास्त वगैरे झालं असतं, म्हणून मग मी होतं तसंच पातळ करायचं ठरवलं. आधी ज्या मिरच्या होत्या ना मी त्या एअर फ्रायरमध्ये एक 5 मिनटं ना हे करून घेतल्या, फ्राय करून घेतल्या एअर फ्रायरमध्ये. तव्यावर पण मी जेव्हा करते ना तेव्हा तव्यावर आधी मिरच्या भाजून घेते, जेणेकरून आतला जो कच्चापणा असतो ना तो निघून जातो. आणि जेव्हा आपण बेसन पीठ हे जे बॅटर तयार केलेलं असतं ते लावून जेव्हा तव्यावर टाकतो त्यावेळेला आतमधली जी मिरची असते ना ती आधीच ऑलरेडी छान झालेली असते, त्यामुळे हे बाहेरचं एक वेळ शिजलं की फार जास्त वेळ लागत नाही, पटकन होतं. एकदा असं झालं होतं की मी बेसन पीठ आणि मिरच्या असं एकत्र लावून, म्हणजे मिरच्या वगैरे भाजल्या नाही आणि तसंच केलं, तर त्या आतल्या मिरच्या जरा अशा बऱ्याच वेळ हे करून सुद्धा अशा छान लागायच्या आणि कच्च्या कच्च्या लागायच्या. म्हणून मग मी आता नेहमी त्या भाजून घेते आणि मग करते. तर यावेळेला एअर फ्रायरमध्ये पण 5 मिनटं मी आधी लावून घेतला आणि त्यानंतर मग मी करायला घेतला. आणि ज्या मिरच्या आहेत ना त्या जरा वेगळ्याच झाल्या होत्या, पण टेस्टला छान होत्या, टेस्ट वगैरे छान होत्या. एअर फ्रायरमध्ये फर्स्ट टाईम केलं होतं आणि त्याची प्लेट होल असल्यामुळे ना कळत नव्हतं की त्यावर कसं करायचं, साधी प्लेट ठेवायची की प्रॉब्लेम वगैरे झाला तर. म्हणून माझ्याकडे ना बटर पेपर पण नव्हता, जर तो असला असता तर बेटर झालं असतं. तो हवा म्हणजे चिटकत वगैरे नाही इकडं तिकडं. आणि माझ्याकडे नसल्यामुळे मग माझ्याकडे फॉईल पेपर होता आणि मी तो लावला जेणेकरून चिटकायला नको, पण ते सगळं फॉईल पेपरला चिटकलं, काही नाही पण थोडं निघालं, बाकी थोडंसं त्याला चिटकलं होतं ते मी जाऊ दिलं, कारण तो पेपर जो होता फॉईल पेपर तो फाटत होता.
म्हणून मग मी ते जाऊ दिलं होतं तसंच. आणि ज्या मिरच्या होत्या ना त्या पूर्ण एकमेकांना चिटकल्या होत्या, कारण स्पेस कमी होती, जागा कमी होत्या, मिरच्या खूप मोठ्या मोठ्या होत्या आणि त्यावर ते टाकल्यावर ते सगळं एकमेकांना चिटकलं होतं. पण छान अशा झाल्या होत्या, शिजल्या होत्या. यामध्ये जर आपण ढोकळा वगैरे जर केला ना तोही छान होईल असं मला वाटतं, कारण हे जे बेसन पीठ होतं ना ते असं ढोकळ्यासारखंच, ज्या बाहेर ढोकळा मिळतो ना सेम तसंच लागत होतं, तसंच झालेलं. तर मिरच्या वगैरे केल्या होत्या, जेवण वगैरे झालं होतं आमचं. आज वरण भात आणि वड्या केल्या होत्या भाचीला. गव्हाच्या वड्या ज्या असतात ना बनवलेल्या, सांडगे वगैरे म्हणतात, तर ते केल्या होत्या आणि मिरच्या केल्या होत्या. तर जेवण वगैरे झालं होतं आणि इथं माझं दुसरं पार्सल आलं होतं. मी आधीच म्हटलं होतं की माझे यावेळेला 2-4 पार्सल येणार होते. एक एअर फ्राय येऊन गेलं होतं, हँड ब्लेंडर येऊन गेलं होतं आणि हे जे पार्सल होते हे माझं तिसरं पार्सल होतं. तर यामध्ये मी मागवलं होतं सँडविच मेकर. सँडविच मेकर मागवलं होतं. तर बऱ्याच दिवसांची इच्छा होती सँडविच मेकर घ्यायची. एकदा मी रोहिणीचा बड्डे केलेला त्यावेळेला सँडविच घरीच बनवले होते. त्यावेळेला मी आजूबाजू जे शेजारी असतात ना ते पण मदत करतात, तर त्यांच्याकडनं आणलं होतं, कारण बरेच बनवायचे होते, फ्रेंड्स वगैरे होते. तर मैत्रिणींनी मदत केली होती, तर त्यावेळेला मागवलेलं. तेव्हाच ठरवलं की घरचं आपलं एक पाहिजे. पण गेले आता 3 वर्ष झाले त्या गोष्टीला आणि आता या वेळेला मी जे आहे सँडविच मेकर मागवलं होतं. बऱ्याचदा मी सँडविच वगैरे बनवायचं असलं की तव्यावर बनवायचे आणि त्याच्यावर प्लेट झाकायची, तसंच करायची. कारण जे गॅसवरचं पण सँडविच जे असतं ना लांब असं, ते पण माझ्याकडे नव्हतं, ते पण मी घेतलेलं नव्हतं. तर म्हटलं घ्यायचं तर हे असंच घ्यायचं ठरवलं होतं आणि यावेळेला आलेलं आहे. आणि छान असं सँडविच मेकर होता आणि आपण ट्राय करणार नाही असं होणार नाही. तर हे मी आधी त्यांना चेक करायला लावलं होतं, पण त्यांनी सांगितलं की याला काही प्रॉब्लेम नाही आणि हे आमचं काम नाही असं ते आम्हाला म्हटलेले. मी म्हटलं तुम्ही बाहेरच थांबा, मी आधी चेक करते आणि त्यानंतरच तुम्ही जायचं. तर मी व्हिडिओ वगैरे पण केला आणि चेक करून घेतलं, लाईट वगैरे लागतोय, ओके आहे, गरम होतंय नाही होतंय, सगळं चेक करून घेतलं. आणि त्यानंतर मग त्यांना सांगितलं की ओके आहे, तुम्ही जाऊ शकता. म्हणजे मी त्यांना थांबवलं होतं. आणि रोहिणीचा वेळ झालेलाच होता शाळेतनं यायचा, तर तो शाळेतनं आला होता आणि येताना जेव्हा बसमधून निघाला असेल त्यावेळेला तो पडला. पडला तर त्याला गुडघ्याला लागलं आणि येत येत लंगडत लंगडतच येत होता. फार जास्त नव्हतं, फक्त खरचटलं होतं, पण ते आता एकदम लागलं आणि थोडं थंड वातावरण असल्यामुळे ते जरा झोंबतं लागलेलं, तर त्याला होत होतं. पण त्याला लागलंय म्हणून मग मी त्याला सांगितलं की तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. आणि तो पुढच्या 2 मिनिटात सगळं विसरून गेला की मला लागलंय का, काय झालंय काय नाही, सगळं तो एका 2 मिनिटात सगळं विसरला. कारण मुलांना आनंद होतो की आपलं टॉईज आलेलं आहे आणि त्याचं बऱ्याच दिवसांपासून सुरू होतं.
की मला हवेत. आता झालं असं की थोडा मोठा झाला आहे, त्यामुळे गाडी वगैरे असं घेत नाही. आधी डीमार्टला गेला की एखादी गाडी असायचीच असायची, पण आता त्याला तिथेही सुचत नाही काय घ्यावं असं. म्हणून मग मी यावेळेला एक नवीन गेम मागवला होता. नाव वगैरे मला त्या गेमचं माहीत नाही आहे, पण छान आहे. आणि शाळेतनं आल्या आल्या लगेच त्याने तो ओपन केला आणि खेळायला बसला. आणि होतं असं की त्याला सोबत लागते, दोन जण सोबत लागतात गेम खेळायला. तर आता त्याला एकतर मम्मी तरी हवे, एकतर पप्पा तरी हवे या गेमसाठी. तर तो जो गेम होता ना, मग लगेच त्याने मला बसवलं, चल आपण खेळूया, आलाय तर लगेच तुला माझ्यासोबत खेळावंच लागेल. त्याचं सुरू झालं आणि लगेच शाळेतनं चेंजही केले नाही, कपडेही काढले नाही, काही केलं नाही आणि लगेच त्याने गेम जो आहे तो खेळायला सुरुवात केला. गेम छान आहे, म्हणजे आवडला, एकदा बसून खेळायला व्यवस्थित आहे. आधी त्यातला जे बिझनेस गेम होता ना तो आणला होता, पण त्याचं तामझाम खूप आहे. ते पैसे जे आहेत कागदाचे ते खूप सांभाळावे लागतात. त्याचा डाईस वगैरे सगळं सगळं सांभाळावं लागतं. तर तो काढल्यावर त्याला डिवाईड करायला खेळायला खूप वेळ जातो. हा एक गेम आहे तो एकदम व्यवस्थित आहे. तर यामध्ये असं आहे की लाकडाचा मागवला आहे मी, वुडन मागवला आहे आणि त्यामध्ये असं आहे ते जे गोट्या आहेत त्या अशा ठेवायच्या आणि त्याला खालच्या साईडला ना कलर्स आहेत. सगळ्याला 4, 5, 6 प्रकारचे कलर आहेत, काळा, पांढरा, पिवळा, निळा, हिरवा असे. आणि त्या डाईसवर पण सगळ्या आजूबाजूने ना कलर्स आहेत. तर जो कलर पडला ना तर आपण ते उचलायचं आणि त्यामध्ये जो कलर आला तर ती आपली गोटी, नाही आला तर ते आहे तसंच परत ठेवून द्यायचं. आणि ज्याच्याकडे जितक्या गोट्या असतात तो विन होतो, किंवा एका प्रकारच्या 4-5 एकाच कलरच्या आला तर तोही विन होतो, असंही आहे. तर छान गेम आहे. आणि इथे आल्या आल्या रोहिणीनं सुरुवात केली आणि मीही खेळले. अहो पण घरीच होते आज, तर तेही त्याच्याबरोबर खेळले. आणि इथे मी शिंका देत होती, कारण मला यानंतर मला ब्लॉग करायला पॉसिबल झालेलंच नाही आहे, कारण अगेन परत सर्दीचा त्रास, जो की डॉक्टरांना दाखवलं, ट्रीटमेंट सुरू आहे, गोळ्या औषधी सगळा सुरू आहे, पण त्याचा काहीही फरक पडत नाही आहे. माहीत नाही काय झालं आहे, आता बघूया. CT scan सांगितलं आहे तर तो एकदा करून घेऊ, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे निदान एकदाच कळेल तरी. तर आजचा व्लॉग जो आहे तो इथेच संपवते, कारण यानंतर मला पॉसिबल नाही झालं व्लॉग वगैरे करायला. त्यानंतर मग परत तेच रुमाल पकडून आपली बसलेली सर्दीमुळे. तर आजचा व्लॉग जो आहे तो इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. यावेळेला होतं आहे असं आहे की माझे व्लॉग यायला जरा खूप उशीर होतोय, 2-2 दिवस लेटही होतोय, कारण जेव्हा अपलोड करायचा असतो नेमकं त्याच वेळेला बाहेर जाणं होतं, तर त्यामुळे पॉसिबल पण होत नाही. पण जेवढं होतंय तेवढं मी टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. बाय.